सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra Navnirman सेनेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा यंदा Nashik मध्ये साजरा होतोय. नऊ मार्च रोजी होत असलेल्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे, अमित ठाकरे यांच्यासह पक्षाचे सर्वच वरिष्ठ पदाधिकारी हे Nashik शहरात दाखल होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आठ मार्च रोजी काळाराम मंदिरात आरती करणार आहेत. या निमित्तानं Nashik शहरात आणि विशेष करून पंचवटी विभागात मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. यातही मनसेचे शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप यांनी लावलेले पोस्टर विशेष लक्ष आकर्षित करत आहे. अयोध्येत राम आले, आता Maharashtra त रामाचे राज आले पाहिजे अशा आशयाचं पोस्टर सानप यांनी लावलं आहे. यांचं राज ठाकरे यांचे वेगवेगळे विचार असलेले पोस्टर देखील शहरभर त्यांनी लावले आहेत. राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी Nashik शहर आता सज्ज झालंय. शहरात सर्वच मनसैनिकांकडून मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करण्यात येते. राज ठाकरेंच्या स्वागतासाठी काही ठिकाणी कमानी देखील उभारण्यात आल्या आहे. तसेच सर्वत्र झेंडे पताका लावण्यात आलाय. यात प्रसाद सानप यांनी राज ठाकरे यांचे विचार पोहोचवण्यासाठी घेतलेली ही थीम आता विशेष लक्ष वेधून घेते. या संदर्भात प्रसाद सानप यांनी माध्यमांसमोर आपले मत व्यक्त केलंय.
या ठिकाणी नऊ तारखेला Maharashtra नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन आहे. तत्पूर्वी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आठ तारखेला सकाळी आठ वाजता या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यानुसार सन्माननीय राजसाहेब प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी व पूजा अर्चा आरतीसाठी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी पूर्ण महानगराने Maharashtra नवनिर्माण सेनेच्या आणि आमच्या पंचवटी विभागातील योगेश दाभाडे विभाग प्रमुख आणि सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय जोरदार जय्यत स्वागताची तयारी या ठिकाणी केलेली आहे. आणि आज आपण या घटनेनं ह्या पंचवटीकरांमध्ये इतका अमाप उत्साह आहे, अनेकांच्या आम्हाला दूरध्वनी येत आहे, अनेक जण आम्हाला येऊन भेटत आहे का त्या सगळ्यांना माननीय राजसाहेबांच्या या काळारामाच्या दर्शनाप्रसंगी या ठिकाणी यायची, साहेबांचं स्वागत करण्याची तीव्र इच्छा आहे. आपण बघितलं असेल तर Maharashtra त अशी एकही व्यक्ती नसेल की जी सन्मा सन्माननीय राजसाहेबांच्या जे विचार मांडले जातात ते त्यांना लक्षात येत नसेल, पटत नसेल. राजसाहेबांनी जे जे विचार त्यांच्या भाषणांमधनं मांडलेले आहे ते विचार आम्ही या ठिकाणी फलकातून पूर्ण पंचवटी Nashik रोड भागात जे फलक आम्ही उभारलेले आहे, साधारण एकशे ऐंशीच्या दरम्यान फलक आम्ही या ठिकाणी उभारलेले आहे. त्याच्यावर विविध प्रकारचे वाक्य आहे, जसं साहेबांचंच वाक्य आपल्याला समोर दिसत असेल, तुमच्याकडे जर प्रस्थापित असतील म्हणजे इतर पक्षांकडे जर प्रस्थापित असतील तर माझ्याकडे विस्थापित आहेत आणि एकदा Maharashtra हातात द्या मग बघा विकास काय असतो ते. त्यापासून तर सध्या जे काही घाणेरडं राजकारण चालू आहे, म्हणजे साहेब तर फार पूर्वी हे वाक्य बोलले होते, पण सध्या Maharashtra त जी काही राजकीय परिस्थिती उभी राहिली त्याला तंतोतंत लागू पडणारं वाक्य आहे. सध्या जे काही घाणेरडं राजकारण सुरू आहे ते आता थांबवायलाच हवं. अशा आशयाचे कसले खून, गुन्हेगारी आणि बलात्कार एकदा Maharashtra हातात द्या, सुतासारखा सरळ करू. कायद्याची जरब, सगळ्यांना, महिलांना सुरक्षित वातावरण, युवकांना रोजगार, या सगळ्या आशयावर काम करणारं हे आमचं नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाचे विचार जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, यासाठी आम्ही पोटतिडकीने प्रयत्न करून हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. याचं यश आम्हाला मिळताना दिसतंय. आज पूर्ण पंचवटी Nashik रोड परिसरात पूर्ण मनसेमय वातावरण झालेलं आपल्याला दिसतंय. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून Nashik मध्ये मोठा उद्योग, रोजगार आलेला नाही. आपली ही कुंभनगरी आहे, दक्षिण काशी आहे, धार्मिक दृष्टिकोनातून याचं खूप मोठं महत्त्व आहे. पण दुर्दैवानं या Nashik चा जेवढा तीर्थक्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही, उद्योगधंदे आले नाही. यामुळं आज प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन ही पंचवटी पुण्यभूमी आहे आणि आज ह्या आमच्या पंचवटीची गुन्हेगारीच्या स्वरूपात अशी अवस्था झाली आहे का ज्याच्यावर कोणाचा अंकुश राहिला नाही. आज आपण मागं बघितलं गेलं असेल, मागच्या काळात Nashik मध्ये एम डी ड्रगची फॅक्टरी सापडली आणि तरुणाई व्यसनात जाते, तरुणाई गुन्हेगारीत जाते आणि अशा काळात प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये आगमन झालं, प्रभू रामचंद्रांचा वनवास संपला आणि नाशिककरांचा वनवास कधी संपणार? तो वनवास संपवू शकणारे सर्वांचे आशास्थान आणि Maharashtra ज्यांच्याकडनं आशेनं बघतो, आपले प्रश्न त्यांच्या दरबारी घेऊन जातो, सोडवून घेतो, ते सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी रामाचे आशीर्वाद घ्यायला येणार आहे. म्हणून मी या ठिकाणी असं म्हटलं आहे का अयोध्येमध्ये राम आले, आता Maharashtra मध्ये रामाचे राज पाहिजे. म्हणजे जी रामराज्याची संकल्पना होती ती संकल्पना या ठिकाणी मूर्त स्वरूपात आली पाहिजे, या आशयाचा मी हा फलक लावलेला आहे.
मनसेचा अठरावा वर्धापन दिन हा Nashik मध्ये साजरा होत असतानाच Nashik मध्ये मनसैनिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. Nashik शहर हे राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वत्र मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांकडून राज ठाकरे यांचे स्वागताचे होर्डिंग लावले. यावर विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे भावी मुख्यमंत्री, त्यासोबत राज ठाकरे यांना अनुसरून अनेक स्लोगन या होर्डिंगवर वापरले गेले. यामुळे राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी Nashik शहर सज्ज झालं असून Nashik मधील राज ठाकरे यांचा हा दौरा आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जातोय. Jagar Jansthanसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.